गाझामध्ये युद्धविरोधी निदर्शनादरम्यान पॅलेस्टिनींनी हमास विरुद्धची घोषणाबाजी केली. बुधवारी उत्तर गाझापट्टीमध्ये युद्धविरोधी निदर्शनं करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून हीच परिस्थिती इथे आहे. गेल्या 17 महिन्यांपासून इथे इस्रायल विरोधात पॅलेस्टिनींचा अतिरेकी गट हा लढतोय. या गटाविरोधात सामान्य लोकांच्या मनात प्रचंड संताप आहे. त्यामुळेच आता हमास विरोधात थेट गेट आऊट हमास अशा घोषणा दिल्या गेल्यात. लोकांनी युद्ध थांबवा, आम्ही मरण्यास तयार नाही आणि आमच्या मुलांचं रक्त स्वस्त नाही असे फलक हाती घेतले. मंगळवारी मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झालेल्या बेट लहिया या उत्तरेकडच्या शहरात शेकडो लोकांनी अशीच निदर्शनं केली. इस्रायलनं हमास सोबतचा युद्धबंदी संपवल्यानंतर सुरू केलेल्या हल्ल्यात शेकडो लोकांचा मृत्यू झालाय. इस्रायलनं हमासनं त्यांच्या ताब्यात असलेल्या 59 ओलिसांना परत सोडेपर्यंत युद्ध सुरू ठेवण्याचा निर्धार केलाय. त्यातील 24 ओलीस जिवंत असल्याचं मानलं जात आहे आणि त्यातच या महिन्याच्या सुरुवातीला इस्रायलनं गाझाच्या सुमारे 20 लाख पॅलेस्टिनी नागरिकांना अन्न, इंधन, औषध आणि मानवतावादी मदत पुरवणं थांबवलंय. त्यानंतर रोष आणखीनच वाढलाय.